नमस्कार, आज आपण कुंडीमध्ये लिंबाचे झाड कशा पद्धतीने लावायचे आणि त्याला जास्त लिंबू लागण्यासाठी माती कशी तयार करायची. लिंबूचे झाड लावण्याविषयी खूप सारे गैरसमज आहेत की आपल्या दरवाजासमोर लिंबाचे झाड लावू नये, त्याविषयी देखील आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. जर आपल्याला कुंडीमध्ये लिंब लावायचे असतं तर आपल्याला कलम केलेलेच लिंबाचे रोप आणायचे आहे. त्याला एक दोन फुले किंवा लिंबू देखील लागलेले असावे. लिंबू लावण्यासाठी आपल्याला एकदम भुसभुशीत माती तयार करायची आहे. त्यासाठी मी तीन कुंड्या माती घेऊन घेतली आहे. त्यानंतर त्याच्यात एक कुंडी आपल्याला रेतू मिक्स करायची. माझी माती ही एकदम भुसभुशीत आहे, तरीसुद्धा मी एक कुंडी त्याच्यात रेतू मिक्स केली. तुमची माती जर जास्त चिकट असेल तर तुम्ही दोन कुंड्या माती आणि दोन कुंड्या रेतू घेऊ शकता. त्यानंतर मी एक कुंडी ही कोकोपीट घेतले आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पानं, सुकलेली पाने देखील घेऊ शकता झाडाची. कोकोपीटमुळे आपल्या माती ही एकदम हलकी होते. दुसरी गोष्ट म्हणजे कोकोपीटमुळे आपले माती ही नेहमी ओलसर राहते आणि आपण गावाला गेलो तरी कुंडीमध्ये दोन चार दिवस पाणी नाही घातले तरी चालते. त्यानंतर आपल्याला एक कुंडी गांडूळ खत किंवा शेणखत, वर्मी कंपोस्ट असे कुठलेही तुमच्या जवळ जे अवेलेबल असेल ते खत तुम्ही टाकून घ्या. मी एक कुंडी हे वर्मी कंपोस्ट टाकून घेतले आहे, म्हणजेच गांडूळ खत. कुंडीमध्ये फळझाडं लावत असू तर आपल्याला माती देखील एकदम सुपीक आणि वेलड्रेन बनवायची असते, तरच आपल्याला फळं चांगल्या प्रकारे मिळतात. मातीमध्ये आणि झाडाला कुठलीही फंगस लागू नये म्हणून मी एक चमचा फंगीसाईड पावडर, एक चमचा हळद आणि एक चमचा चुना कॅल्शियमसाठी मातीमध्ये टाकून घेतला आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने टाका. आणि माझ्याकडे वापरलेली चहा पावडर होती ती देखील मी खत म्हणून या मातीमध्ये मिसळून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला माती एकजीव करून घ्यायची आहे सारखी. सर्व खत आपल्याला एकसारखे मातीमध्ये मिसळेल या पद्धतीने माती चांगली हलवून घ्यायची आहे. लिंबूचे झाड लावण्यासाठी मी कलरची ही एक बकेट घेतली आहे. त्याला ड्रेनेज होल करून लिंबूचे झाड लावण्यासाठी मी ही कलरची मोठी बकेट घेतली आहे. तिच्यामध्ये दोन चार ड्रेनेज होल करून त्याच्यामध्ये खडी टाकून घेतली आहे, जेणेकरून आपण जे पाणी टाकू त्याचा चांगला निचरा होईल. अर्धी कुंडी भरून आपण याच्यात माती टाकून घेऊया.
आपल्या दरवाजासमोर न लावता आपण जर आग्नेय दिशेला लिंबाचे झाड लावले तर त्याचे फायदे भरपूर होतात. जो लिंबू आपण आपल्या गाडीला, घराला दुष्ट लागू नये म्हणून बांधतो, तेच लिंबाचे झाड जर आपण दरवाजात लावले तर त्याच्यात काय अशुभ घडणार आहे? हा सर्वात चुकीचा गैरसमज आहे. जर तुम्ही योग्य दिशेला लिंबाचे झाड लावणार तर तुम्हाला त्याचा फायदाच मिळेल. तुम्ही अजून सर्च करा आणि मग तुम्हाला कळेल की लिंबाचे झाड लावण्याने फायदा होणार आहे तोटा, तुम्हाला आपोआपच कळेल. कुठलीही रूट डॅमेज न करता हळूवार हाताने आपल्याला ही पॉलिथिन कापून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या झाडाच्या कुठलीही मुळाला धक्का जाऊ नये. तर हळूवार हाताने ही मातीमध्ये आपल्याला ठेवून घ्यायची आहे साईज करून, आणि त्यानंतर सर्व माती जी काही उरलेली आहे ती आपल्याला कुंडीमध्ये टाकून घ्यायची आहे. सर्व कुंडी भरून झाल्यानंतर आपल्याला झाडाच्या मुळाजवळ आपल्याला थोडीशी फंगीसाईड पावडर टाकून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या झाडाची कुठलीही मूळ सडणार नाही आणि खराब देखील होणार नाही. तर एक इंच सोडून सर्व कुंडी मी मातीने भरून घेतली आणि थोडी फंगीसाईड पावडर देखील टाकून घेतली. त्यानंतर आपल्याला पाणी चांगल्या प्रकारे ड्रेनेज होलमधून निघेल इतके पाणी याच्यात टाकून घ्यायचे आहे. नंतर जी काही झाडाला लिंबू किंवा फळं लागलेले असतील, झाडाची चांगली वाढ होण्यासाठी आपण जे काही लिंबू लागलेले आहेत ते देखील तोडून घेऊया, म्हणजे आपल्या झाडाची लवकर ग्रोथ होईल.